मंडळी, आज आपण बनवलेली ही रवा भजी बघा. बाहेरून कुरकुरीत, आतून जाळीदार सॉफ्ट अशी ही भजी आपण फक्त एक वाटी रव्यापासून बनवून घेतली आहे. ह्या भजीसोबत खाण्यासाठी आपण चटपटीत चटणीसुद्धा बनवून घेणार आहोत. सर्वात आधी आपण एक वाटी रवा ह्या भांड्यामध्ये घेऊयात. मी इथे हा साधा जाडा रवा घेतलाय. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच वाटीने पाव वाटी एवढा मैदा घेऊयात. अगदी 2 ते 3 चमचे होतील एवढाच मैदा आहे. चवीनुसार मीठ घेऊयात आणि पाव चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे. ह्याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता. हे सुकं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यामध्ये ज्या वाटीने रवा आणि मैदा घेतला त्याच सेम वाटीने एक वाटी दही घ्यायचं आहे. आता दही यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. दही इथे फ्रेश घ्यायचं आहे. शक्यतो आंबट दह्याचा वापर करायचा नाहीये. तर हे बघा, दही आपण छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यावरती झाकण ठेवून 20 मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या 3 घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेऊयात. 1 टीस्पून जिरा घ्यायचा आहे. 1 चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे. छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. रवा भिजवून 20 मिनिटं झाली आहेत. रवा छान भिजला गेलाय. आता ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. त्याचसोबत 2 ते 3 तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून त्या ॲड केल्या. 1 इंच आलं बारीक कापून ते घेतलं. थोडीशी कडीपत्त्याची पाने बारीक कापून ती ॲड केली. अर्धा चमचा जिरं घेऊयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. मीठ आपण आधीच ॲड केलंय, त्यामुळे अजून मिठाची आवश्यकता नाहीये आणि पाणीसुद्धा ह्यामध्ये घेण्याची आवश्यकता नाही. दह्यामुळे बॅटरला अगदी परफेक्ट ओलावा येतो. हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये भजी तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. तेल अगदी परफेक्ट गरम झालंय. ह्यामध्ये भजी सोडूयात.
हात थोडा ओला करायचा आणि भजी सोडायची, म्हणजे पटापट भजी तेलात सोडली जाते आणि बॅटर हाताला चिकटून राहत नाही. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तेलात सोडल्यावर लगेच भजी परतून घ्यायची नाही. हलका रंग चेंज होत आला की ह्या पद्धतीने भजी परतून घ्यायची. आता मीडियम गॅसवरती ही भजी छान फ्राय करून घेऊयात. संध्याकाळच्या चहाच्या वेळी किंवा पाहुणे चहाच्या वेळी येणार असतील तर अगदी पटकन होणारा कुरकुरीत खमंग असा पदार्थ आहे. घरी नक्की ट्राय करू शकता आणि कोणीही बनवेल एवढा सोपा आहे. भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता हे तेल निथळून काढून घेऊयात. ही बघा, मस्त कुरकुरीत भजी तयार आहे. कांदा भजी तर नेहमी बनवत असाल, पण एकदा ही रवा भजी बनवून पहा, खूप छान लागते. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.